नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये तुम्ही बघणार आहोत की आता मुक्ता सईला शाळेमध्ये सोडवायला आलेली असते, तेव्हा मात्र ती सईला शाळेत सोडवते तर अचानक तिला तिथे आदित्य भेटतो आणि ती त्याला थांबवते आणि त्याला म्हणू लागते, तू कसा आहेस? काल खरंच आम्ही तुझी फोटोमध्ये वाट बघत होतो, पण तू गेला ना, त्यामुळे आम्ही कोणीच फोटो काढला नाही. अरे खरं तर माहिती आहे ना, सगळी मोठी माणसं चुकत असतात, पण आम्ही पण चुकलो, आम्ही आमच्या चुका सुधारतो आहे, पण तू अगदी वाईट वाटून घेऊ नकोस हं, आणि तुझ्या पप्पांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, असं ती त्याला खूप समजावत असते. तेवढ्यात मात्र तिच्या लक्षात येतं की आता तर खरं शाळेच्या आत जाण्याची वेळ आहे आणि आदित्य बाहेर काय करतो आहे, म्हणून ती लगेचच त्याला प्रश्न विचारू लागते, तू बाहेर काय करतो आहे, असं शाळेच्या आवारातनं बाहेर जायचं नाही बाळा. तर तेव्हा मात्र आता आदित्य सांगू लागतो की मम्माने माझी स्कूल फीज भरलेली नाही, त्यामुळे मला टीचर खूप बोलल्या आणि मला फार अपमान झाल्यासारखं वाटलं. आणि तेव्हा आता मुक्ता त्याला प्रेमाने जवळ घेते आणि तू जा स्कूलला, मी पप्पांना फोन करून सांगते, काळजी करू नको आणि मी टीचरशी पण बोलते. तेवढ्यात तो आत जातो, परंतु त्याला पुन्हा मागे येतो आणि लगेचच मुक्ताला मिठी मारतो आणि thank you Mukta aunty असं म्हणतो. तेव्हा मुक्ता म्हणते, तू अजिबातच काळजी करू नको, मी आत्ता टीचरला भेटते आणि पप्पांना फी भरायला लावते. आणि त्यानंतर तो आतमध्ये निघून जातो. इकडे मात्र मुक्ता लगेचच सागरला फोन करून घडलेला सगळा प्रकार कळवते आणि त्यानंतर मात्र आता सागर आणि मुक्ता हे दोघेही मिळून आदित्यच्या बाबतीमध्ये आता मोठं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतात. आणि त्यानंतर मात्र आता सावनीला चांगलाच धडा शिकवला पाहिजे असं ते दोघेही मिळून ठरवतात. दुसरीकडे मात्र हॉटेलमध्ये वेटर आता दरवाजा नॉक करतो, तेव्हा सावनी विचार करते की कोण आला असेल, आता मी काही ऑर्डर पण केलं नाही, पण तरी पण ती म्हणते की या कोण आहे आतमध्ये. तेव्हा आता तो वेटर आतमध्ये येतो आणि सांगू लागतो की तुमचं पंचवीस हजार रुपये बिल झालेलं आहे. आणि तेव्हा आता सावनी घाबरते, परंतु त्याच्यासमोर मुद्दाम नाटक करते, मग काय झालं पंचवीस हजार बिल झालं आहे तर मी इथे एकटी राहत नाही, माझा मुलगा पण असतो, आम्ही काय पळून जात नाही आणि तुला माहिती आहे का मी कोण आहे, तुला काय वाटतं, तू अजून मला ओळखलेलंच नाही, माझा हा एक नख आहे ना याचा खर्च आहे पंचवीस हजार रुपये आणि माझ्या हाताला किती बोटं आहे, दहा ना, मग विचार कर, जा तुझे पैसे पाठवून देईल मी, असं तसं समजू नको तुम्हाला. आणि तेवढ्यात तोही सॉरी म्हणून तिथून निघून जातो. इकडे मात्र आता लगेचच सावनी मनाशी विचार करते की काहीतरी करायला हवं, म्हणून ती एका मैत्रिणीला फोन लावते आणि सांगते की तुला माझा तो नेकलेस आवडला होता ना, तर तो मला विकायचा आहे. तर तेवढ्यात ती सांगते की मी बाहेर आहे, म्हणून आता सावनी फोन ठेवून देते. दुसरीकडे आता मिहीर मात्र साखर शोधायला जातो, तेवढाच सेल आहेत त्यावर लिंबू वगैरे टाकायचा मस्त. आणि आता मी बघ पोहे खातो, खूप मस्त आहे पोहे पण, असं म्हणून आता तो हळूहळू चमचा तोंडापर्यंत नेतो आणि तोंड वाकडं तिकडं करूनच आता तोंडामध्ये पोहे टाकल्यावर त्याला कळतं की पोह्यांमध्ये खूप जास्त मीठ आहे. तेवढ्यातच त्याला कोमल विचारते तर तो म्हणतो एकदम सुंदर, इतके भारी पोहे मी आजपर्यंत कधीच खाल्लेले नाही. आणि तो त्या पोह्यांचं पण फार कौतुक करतो. मग ती म्हणते आता मी पण खाते, पण तो तिची प्लेट घेतो आणि तो म्हणतो नाही हे मीच खाणार आहे, माझ्या बायकोने बनवलेले आहे, खूप मस्त, मी तुला ऑमलेट बनवून देतो, मी बनवतो तुझ्यासाठी ऑमलेट आणि कॉफी. ती म्हणते नाही नाही असं कशाला, हे पोहे थोडेसे मी पण खाते, खूप भरपूर केले आहे मी. पण तो म्हणतो नाही नाही मी संपवेल ना ते. पण तरीही ती ऐकत नाही. ती म्हणते काय रे तू असा, मी खाते ह्यातनं थोडेसे पोहे. आणि ती जेव्हा खाते तेव्हा मात्र ते इतके खारट लागतात आणि आता तेव्हा ती मिहीरकडे बघू लागते. तर लगेचच ती चहाचा कप पण उचलते, कारण तिला शंका येते. तर आता चहामध्ये पण साखर कमी असते हे तिच्या लक्षात येतं आणि ती रडायला लागते. ती म्हणते काय आहे हे, किती वाईट आहे आणि तू म्हणतो छान झाला आहे, ह्यामध्ये मीठ खूप जास्त आहे आणि चहात तर साखर पण नाही आहे. तर तेव्हा लगेचच मिहीर म्हणतो अजिबात नाही आहे, माझ्या बायकोने सकाळी उठून मेहनतीने एवढं बनवलेलं आहे आणि ते खूप मस्तच झालेलं आहे, अजिबात नावं ठेवायची नाही माझ्या बायकोच्या स्वयंपाकाला. आणि आता मला काही घाई नाही आहे, आपण हळूहळू शिकूया ह्या सगळं गोष्ट आणि पहिल्याच वेळेस सगळं जमतं असं काही नाही ना, तू काळजी करू नको. आणि या संसारामध्ये असंच असतं आणि संसारामध्ये या सगळ्या गोष्टी शिकत जायचं असतं आणि ते मला तुझ्यासोबत जगायचं आहे, त्याची हळूहळू मजा घ्यायची आहे, आपण दोघांनीही ते हळूहळू शिकूया, तू काळजी करू नको. आणि असं म्हणून तो तिला प्रेमाने समजून सांगतो आणि तिचे डोळे पुसतो. तेव्हा मात्र कोमलला फारच बरं वाटतं आणि आता मिहीर तिला खूपच प्रेमाने समजावतो. पुढे तो म्हणतो मग आता तरी करू का मी ऑमलेट? तर असं म्हटल्यावर दोघेही खूपच हसू लागतात. दुसरीकडे मात्र आता सावनीच्या इथे सागर आणि मुक्ता आलेले असतात आणि तेव्हा ती म्हणते काढलं, आता कशाला आले आहात इथे?
की आता काय काम
आणि त्यानंतर मात्र ती त्यांना खूपच बोलू लागते की तुमच्या घरासारखं नाहीये लॉक, इथल्या हॉटेलचे लॉक खूप चांगले आहे. तेव्हा सागर म्हणतो हो ना बरोबर आहे, एक लॉक तुझ्या तोंडाला बसलं असतं तर बरं झालं असतं. त्यानंतर मात्र आता मुक्ता तिला एक पेपर देते आणि तो बघून आता ती खूपच चिडते, कारण त्यावर आदित्यची कस्टडीची लीगल नोटीस असते आणि आता तिचा खूपच संताप होतो. ती तो पेपर फेकून देते. काही झालं तरी मी आदित्यला तुम्हाला मिळवू देणार नाही असं सांगते. पुढे ती म्हणते की माझ्या सईलाही तुम्ही हिसकावून घेतलं आणि आता माझ्या आदित्यला सुद्धा हिसकावण्याचा प्लॅन आहे तुमचा, पण मी असं काही होऊ देणार नाही. इतक्यात मात्र तो पेपर आता मुक्ता उचलते आणि ती म्हणते काही झालं तरी आता आदित्यची कस्टडी आम्ही मिळवणारच. आणि असं म्हटल्यावर लगेचच सावनी तिच्यावर हात उगारते. तेव्हा मुक्ता तिचा हात पकडते आणि म्हणते आवाज आणि हात दोन्ही खाली घ्यायचं, कारण आता कोर्टाला आम्ही लगेचच सिद्ध करू शकतो तुझे जे कारनामे आहे ना त्याच्यावरनं काही नाही आहे तुझ्याकडे, बँक बॅलन्स पण नाही आणि त्यामुळे आज तू तुझ्या मुलाची फी पण भरू शकलेली नाही. दुसरीकडे मात्र आता मुक्ता तिला खूपच सुनावते, छोट्या सईला तू सोडून गेली होती जेव्हा तिला गरज होती तेव्हा, आणि आदित्याचे सुद्धा तू किती हाल करते आहे, तू फक्त तुझ्या गरजेपुरती त्याला वापरते आहे, पण आता काळजी करू नको, आम्ही त्याला तुझ्याकडनं काढून घेऊ. त्यानंतर मात्र आता सागर म्हणतो की आता मात्र मी आदित्यला तुझ्याकडे राहू देणार नाही. आणि तेव्हा मुक्ता म्हणते पण आता त्याची कस्टडी मिळवणं ही फक्त तुमचं एकट्याची नाही, आपले दोघांची जबाबदारी आहे आणि तुला प्रेमाने सांगते त्या घरामध्ये सगळे आहे, त्याला सगळेजण मिळतील. तेव्हा लगेच सावनी म्हणते आई मिळेल का त्याला? हां, तुला व्हायचं असेल ना त्याची आई, तुला माझं सगळं फॅमिली घ्यायची आहे माझ्याकडनं हिसकावून, असं म्हणून पुन्हा त्यांच्यामध्ये वाद सुरू होतात. तेव्हा मात्र आता तो पेपर तिच्या हातात देऊन कोर्टामध्येच भेटूया, त्याचीच भाषा तुला कळेल असं ते सांगतात. आणि इकडे दरवाजाच्या बाहेर आल्यावर मुक्ता आणि सागर खूपच आनंदात असतात. मुक्ता म्हणते खरंच मला खूपच आता चांगलं वाटतं आहे की आता यापुढे सगळं चांगलं होणार आहे. तेव्हा मात्र लगेचच तिथे सावनी येते आणि तो पेपर फाडून टाकते आणि म्हणते की तुमची मी सकाळची काय पहाटेची सुद्धा स्वप्न होऊ देणार नाही, सावनी म्हणतात मला. आणि ते पेपर फाडून आता तिथे फेकते. परंतु सागर आणि मुक्ता हसू लागतात आणि मुक्ता म्हणते मला अंदाज होताच तू असं सगळं काहीतरी करशील म्हणून हे घे दुसरी कॉपी, अशा मी भरपूर कॉपीज आणलेल्या आहे, तुला वाटेल तेवढ्या तू फाड, पण काय आहे ना तुला कोर्टात तर यावंच लागणार आहे. आणि असं म्हणून अजून एक कॉपी आता ती सावनीला देऊन टाकते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र टी व्हीवर एक इंटरव्ह्यू देते, त्यामध्ये सांगते की सागर कसा नालायक बाप आहे म्हणून त्यांनी आधी सई होण्यापूर्वी मला ॲबॉर्शन करायला लावलं आणि हा इंटरव्ह्यू सई बघते, त्यामुळे ती खूप दुखावते. तिला असं वाटतं माझ्या पप्पांना मी कधीच नको होते, मी खूप वाईट आहे असं म्हणून आता ती रडतच घराबाहेर पडते. कारण तिला असं वाटत असतं की मी माझ्या पप्पांना पहिल्यापासूनच नको होते म्हणून ते माझ्याशी कधी बोलत पण नव्हते. इतक्यात जेव्हा ती रस्त्याने चाललेली असते तेव्हा जोरातच वेगाने एक गाडी तिच्या दिशेने येते आणि ती गाडी बघून ती जोरातच मुक्ताई म्हणून आवाज देते आणि इतक्यात तिथे मुक्ता येते. आता मात्र इथे तेजश्री प्रधान या अभिनेत्रीने ही मालिका सोडलेली आहे आणि स्वरदा आता ही पुढे आपल्याला मुक्ता या भूमिकेमध्ये दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तेजश्री प्रधान किंवा स्वरदा यापैकी कुठली अभिनेत्री हे पात्र चांगलं साकारू शकते? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.